नमस्कार, मी Rahul Kulkarni. एका प्रश्नाचं मला उत्तर मिळालं आहे की ज्या प्रश्नाचं उत्तर मी गेली 3 वर्ष शोधत होतो आणि मी हे महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनाही विचारलं की हे जे बांबूचं प्रमोशन सुरू आहे, कारण नितीन गडकरी यांनी बांबूच्या मदतीनं तिथे नागपूरमध्ये एक पूल, त्याचा कठडा तयार केला. त्यानंतर श्री पाशा पटेल यांच्या माध्यमातून राष्ट्रीय पातळीवरती बांबूची मोहीम सुरू झालेली आहे आणि ते असं म्हणाले होते नितीन गडकरी साहेब की याच्यामध्ये इंधन निर्मितीची खूप शक्यता आहे. आता झालं आहे आपल्याकडे काय की शेतकऱ्यांनी इतके मोठे प्रयोग केलेत सतत गेली 3-4 दशकं, कोणाचाच कोणावरती विश्वास राहिलेला नाही आहे. आणि म्हणून जेव्हा साताऱ्यामध्ये मुख्यमंत्र्याच्या पुढाकाराने, तात्कालीन मुख्यमंत्र्याच्या, जवळपास 10 लाख एकरवरती बांबूचं कल्टिवेशन करण्याचा निर्णय घेतला आणि EGSमध्ये बांबूच्या संदर्भामध्ये अनुदान देण्याचीही भूमिका घेतली, तेव्हा मला जरा असं वाटलं होतं, आणि खरं तर ते माझे मित्र आहेत पाशा पटेल, की पाशा पटेल यांची लातूर जिल्ह्यातल्या लोदगा इथे असलेली जी नर्सरी आहे ना, त्याच्यासाठीचं हे प्रमोशन सुरू आहे. पण मला आनंद आहे की त्या प्रश्नाचं उत्तर मी आज महाराष्ट्राला सांगणार आहे. प्राज नावाची जगविख्यात कंपनी आपल्या पुण्याची आहे, चौधरी सरांची आहे. सर्च करा, त्यांच्याबद्दलची माहिती घ्या. आणि वर्ल्ड क्लास म्हणजे साऊथ एशियातली सर्वोत्तम अशा पद्धतीची लॅब यांच्याकडे इथे आहे. आणि हे जे रॉ मटेरियल आहे हे सोयाबीनचं आहे. आपण याला काय काय म्हणतो सोयाबीन? आता मी स्वतः सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे. हे जे बुचड लावून ठेवतो आपण ना ते, तर ह्याच्यात भरपूर असं रॉ मटेरियल आहे की ज्याचा वापर ऊर्जा इंधन निर्मितीसाठी केला जातो. हे बघा, हे बायोचं आपलं जे ऊसाच्या शेतीतनं निर्माण होणारं जे प्रोडक्ट आहे ते इथे आहे, वेस्ट आपण ज्याला बायोगॅस म्हणतो. आणि मग बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत इथे. मला ह्या प्रश्नाचं उत्तर हवं होतं की ह्या बांबूचं काय करायचं नेमकं, काय महाराष्ट्र सरकारचा विचार काय? मग याच्यात हे बाकीचे जे वर्षभर साखर कारखाने चालवण्याच्या दृष्टीनं एक विचार सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि तो विचार असा आहे. सर, इस तरफ आइए, let me introduce you to audience of Maharashtra. आपका पूरा नाम बताइए.
Yes, hi.
अच्छा, हाँ बस.
My name is Sashi Shankar Padmanabhan, and I am a senior principal scientist here.
अच्छा अच्छा, जब मैंने कहा कि प्राज जो है ये वर्ल्ड क्लास लैब है और साउथ एशिया की या एशिया की?
It's in Asia itself because it's एक kind है.
देखिए, हमारे जो अभी अभी जो दर्शक हैं वो महाराष्ट्रियन है, तो आप हम लोग प्रयास करते हैं कि हिंदी में ज़्यादा बात कर लेते हैं.
हाँ, हिंदी में ठीक है, चलेगा.
हाँ,
तो एशिया में ही बहुत बड़ा R&D lab है इधर, क्योंकि इसी लैब में है जो आप बड़े स्केल पे भी छोटे स्केल के भी साइंटिफिक रिसर्च होते हैं
और वो रिसर्च क्या होता है mainly?
for biofuels and bio energy.
हम लोग ये प्रयास कर रहे हैं कि जो खेती में आता है उससे ईंधन का हम लोग ईंधन उससे बनाएं.
ईंधन से बनाए.
कंपनी तो 40 साल से काम कर रही है, 110 देशों में है, 3,500 उसका एनुअल टर्नओवर है, 3,000 उसके एम्प्लॉईज हैं, आप भी उनमें से एक हैं.
यस यस, हाँ, यस यस
वो तो वर्ल्ड क्लास कंपनी है ही.
यस,
तो अभी उसमें जो एक्सपेरिमेंट हो रहे हैं वो मेनली जो फोकस हो रहा है अभी, जैसे ये बाम्बू मेरे हाथ में है, फिर आपने राइस का बोला, ये राइस का है कि यहाँ पे दिखाइए, वो भी जो दर्शक हैं वो आप जान जाएंगे.
बाम्बू बेस्ड, हाँ, बाम्बू से, हाँ है ना उधर
और ये बहुत हे खूपच इंटरेस्टिंग आहे. बघा, आपल्याच महाराष्ट्रातली इतकी मोठी नामवंत कंपनी आहे चौधरी सरांची, ज्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. हा, ये राइस का है,
ये, हाँ राइस का है,
ये महाराष्ट्र से आया है, यूपी से लाया आपने भाई?
ये इधर अपना फ्रॉम नियर फ्रॉम इधर का रत्नागिरी डिस्ट्रिक्ट से। अच्छा, यस, महाराष्ट्र से ही है,
अच्छा, रत्नागिरी से आया है. तो यहाँ पे जो खेती में आता है वो सब यहीं पे है.
यहीं पे। यस, नेपियर ग्रास वो उधर है, ये ग्रास है, वो उधर है बगास का, हाँ, और सोया
ये है नेपियर, ये अच्छा, ये ग्रास है, हाँ. हाँ, बगास का है. और सोया का कहाँ पे है?
सोया स्टॉक का इधर है, हाँ, वो भी महाराष्ट्र, हाँ ये
हाँ, ये सोया स्टॉक, ये सोया स्टॉक है. ये ऐसी कोई चीज़ मत छोड़िए जो हमको लगे कि यार हम तो भूल गए इसको, इसको दिखाना चाहिए था हम लोगों को.
नहीं नहीं, यही है सोया स्टॉक, इधर सोया स्टॉक है.
ये सोया स्टॉक है, ये
और ये मिक्स्ड है, कॉटन स्टॉक का भी है इधर, वो भी महाराष्ट्र से है, कॉटन का।
हाँ, ये कॉटन का है, है ना?
हाँ हाँ, ये वुड रेसिड्यूस ऐसे ग्रास रेसिड्यूस है।
और ये और कुछ बचा है?
नहीं, अभी पूरा जो है अभी का इधर है, कवर किया है.
ठीक, फाइन, हाँ.
और this is saw dust है, लेकिन ये हिमालय रीजन से भी आया है, वो भी सेम सॉ डस्ट है.
और ये क्या है? फाईन. महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना मी असं जेव्हा म्हणतो की एक वेगळ्या पद्धतीचा प्रयोग इथे सुरू आहे, तो तर खूप वर्षापासून सुरू आहे, तो आपल्यापर्यंत पोहोचला नाही. धोरणकर्त्यांनी पण ह्याला धोरण म्हणून बघितलं नाही. आणि ऊस कारखानदारीमध्ये आपले सगळे मातब्बर नेते मंडळी आहेत आणि त्याच्यामुळेच तर महाराष्ट्रामध्ये सोयाबीन संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टी झाल्या. मुझे लगता है की अब मुझे हेलमेट पहनना चाहिए, क्योंकि हम लोग इंडस्ट्रियल एरिया में जा रहे हैं.
यस, will जा रहे हैं
तो जैसे मैं कह रहा था कि महाराष्ट्र में आप तो बात नहीं करेंगे, मैं पॉलिटिकल उसके ऊपर कमेंट्स करूंगा, लेकिन जैसे इथेनॉल में तो बहुत कुछ हुआ है ना, ये थोड़ी प्लांट के बारे में बताइए.
कुछ, हाँ.
और जब 2G के बारे में बोलते हैं इथेनॉल में, उसमें क्या एक्सपेरिमेंट हो रहे हैं? चलिए सर, चलिए.
तो ये जो है 2G ethanol का है. हाँ हाँ.
बोलते रहिए. हाँ.
और ये जो स्टार्टिंग मटेरियल जो है, ये जो आपने देखा शुगर केन बगास या वीट स्ट्रॉ या राइस स्ट्रॉ, जो भी मतलब राइस या शुगर बनने के बाद जो गन्ना का वो कच्चा होता है, उसको नॉर्मली हम फेंक देते हैं या ऐसे पड़ देते हैं, उससे भी काफ़ी ईंधन बना सकते हैं ताकि फार्मर्स का फ़ायदा और बढ़ेगा और प्रदूषण का जो भी CO2 है और कम बनेगा. ईंधन भी बना सकते हैं, मटेरियल भी बना सकते हैं.
नहीं, अब तो महाराष्ट्र में इथेनॉल का हर एक शुगर फैक्ट्री में ऑलमोस्ट इरेक्शन हो चुका है, मतलब वो बना ही रहे हैं अभी.
यस, हाँ,
हाँ, उसमें थोड़ा सा पॉलिसी फ्लिप फ्लॉप है, वो मैं खैर वो जो भी पॉलिसी मेकर है उनसे पूछूंगा. अब उसमें नया क्या हो रहा है?
अभी इसमें क्या है, what ever जो भी मतलब जो भी ज़्यादा अभी ईंधन का क्वांटिटी भी बढ़ेंगे E25 E80 के लिए और भी फीड स्टॉक्स चाहिए, तो वो फीड स्टॉक जो है इधर से आते हैं.
राइट. तो अभी ये जो है वो फीड स्टॉक ही है.
ये फीड स्टॉक ही है, उधर नीचे है वो राई ये चलेंगे.
वो क्या फीड स्टॉक है? हम लोग नीचे चले? हाँ, ये राइस का है.
हाँ, वो यूज राइस बनाने के बाद होता है ना, वो रेसिड्यू है.
तो आप कह रहे थे कि 2G में अभी बहुत कुछ हो रहा है.
यस
तो 2G में क्या हो रहा है? अच्छा, ये मैं आपके दर्शकों को बता दूं कि 2G का मतलब इथेनॉल में जो एडवांस टेक्नोलॉजी आई है, सही है ना, उसको 2G कहते हैं.
यस यस.
अब हम लोग 5G के ज़माने में अभी 6G की भी बात हो रही है. ऐसा बताइए, तो 2G में क्या होता है?
2G में एक फ़र्क है कि 2G में आपको मटेरियल को थोड़ा प्री प्रोसेसिंग करना पड़ेगा, क्योंकि क्या है 1G में आपको शुगर ऑलरेडी मिलता है. 2G you have to, वो पॉलीमर है, वो बड़ा मटेरियल है, वो आपको शुगर बनाने के लिए एक प्रयत्न करना चाहिए.
राइट.
उसके लिए आपको एक और यूनिट ज़्यादा लगेगा, 2 यूनिट, क्योंकि साइज़ भी रिड्यूस करना है, क्योंकि आपका देखा wheat straw, rice straw वो लंबे इसमें आते हैं, उसको छोटा करने के बाद आप अपना प्री ट्रीटमेंट, जैसे अभी घर में सब्जी लेके आते हैं उसके लिए, हाँ,
जो एग्जिस्टिंग है उसके लिए कह रहे हैं आप, जो इथेनॉल के एग्जिस्टिंग प्लांट हैं उसमें अगर 2G लाना है तो आपको प्रोसेस करना पड़ेगा पहले,
उसके लिए 2-3 प्रोसेस आपको ऐड करना पड़े, जैसे रॉ मटेरियल हैंडलिंग और स्टोरेज, और दूसरा है प्री ट्रीटमेंट सेक्शन.
जैसे राइट. और ये क्या है?
ये वेस्ट है actually, it's a residue post compressed biogas production.
Okay fine. तो आप कह रहे हैं कि अब इसमें आप 2G में जो गए हैं तो इसमें प्रोडक्टिविटी बढ़ती है, quality of, हाँ.
Yes, quality, the amount of ethanol जो मिलेगा आपको वो ज़्यादा मिलेंगे, और इसके क्या होता है सप्लाई चेन में आपको जो भी एथेनॉल का कमी नहीं आएगा, ज़्यादा बढ़ेगा, और जो भी रेसिड्यूअल मटेरियल है वो भी फ़ायदे के लिए होता है.
राइट. तो अब ये जो कंपोनेंट है इसके, वो थोड़ा बताइए कि ये क्या है, वो क्या है, जो टेक्निकल पार्ट्स जानने वाले लोग हैं वो बता पाएंगे.
You can explain in Marathi.
नमस्कार, बोला सागरराव, काय आहे आता हे?
Sagar ती पण.
तर आपले हे 2Gची टेक्नॉलॉजी आहे, बायोमास टू इथेनॉल. हे आपली हाय.
सागरराव, तुमचं पूर्ण नाव सांगा. हां,
सागर शिवाजी दिवेकर, प्राजमध्ये मी गेले 15 वर्ष काम करतो. तर हे मी तर गेले 15 वर्ष आपला हा एक 2G इथेनॉलचा एक पायलट प्लांट आहे, जे आपण ऑपरेट करतो बायोमास टू इथेनॉल.
सांगा आता हे काय आहे? मग
तर याच्यामध्ये सर आपण पहिल्यांदा जो आपला जो बायोमास वेस्ट आहे, जसं की राईस स्ट्रॉ असेल, गव्हाच्या काड्या किंवा आपल्या भाताच्या काड्या, बगॅस, याच्यापासून हा प्री ट्रीटमेंट करून आपण त्याच्याबदली शुगर आपण रिड्यूस करतो आणि त्याच्यापासून पुढं त्याचे एन्झायमॅटिक हायड्रोलिसिस करून पुढं त्याच्यामधली शुगर जी येते त्याच्याचं फर्मेंटेशन करून आपण इथेनॉल बनवतो.
राईट. आणि ते इथेनॉल आपण कशासाठी वापरतोय सध्या?
येस सर. हे सर आत्ता आपण इथेनॉल जे आपला गव्हर्नमेंटचं जे पॉलिसी आहे इथेनॉल पेट्रोल ब्लेंडिंग करण्यासाठी जे आत्ता आपली 20% गव्हर्नमेंटने आपल्याला पॉलिसी दिली, ती आता आपण अचीव करतोय, त्याच्यासाठी हे इथेनॉल आपण वापरतो.
पेट्रोलमध्ये. अच्छा, आता प्रेक्षक जे तुम्हाला बघतायत महाराष्ट्रातले, इथेनॉल निर्मितीसाठी, आइए सर, आपल्याला आपलं सोयाबीनचं काड ते वापरता येतं?
ओके सर. Yes sir.
Okay. तांदळाचा पासून जे सड काढल्यानंतर जे शिल्लक राहतं ते वापरता येतं?
हो सर, येस.
येतं?
येस.
कापसाच्या सरकीपासून येतं?
येस, आपल्याकडे वरती सगळे फीडस्टॉक आहेत.
त्यांनी दाखवले मला.
हो हो.
काय काय गोष्टी शेतकऱ्यांच्या शेतमालापासून करता येऊ शकतात?
सर, शेतकऱ्यापासून जो आत्ता आपला जो आपल्या गव्हाच्या काड्या असतील किंवा भाताच्या काड्या असतील किंवा सोयाबीनचा जे स्ट्रॉ असतो तो आपण जो वाया जातो किंवा भातापासून जे आपले जे सरके पडते ते प्रत्येक गोष्ट जे आता किंवा कापूस असेल त्याचे जे खालचं ते स्ट्रॉ असतो किंवा आता केन थ्रॅश पण आहे, म्हणजे ऊसाचं जे पाचट असतं ते आपण शेतकरी जाळून फेकून देतो. तर ह्या सगळ्या बायोमास आहे, हा बायोमास वेस्ट आहे जे की हा शेतकरी फेकून देतो, त्याच्यापासून काही उत्पन्न आहे. तर त्या सगळ्या गोष्टी आपण एकत्र करून त्याच्यावरती आम्ही ही प्रीट्रीटमेंट ही टेक्नॉलॉजी बनवली प्राजनी आणि आपण त्याच्यापासून ते आपण इथेनॉल बनवतो.
तुम्ही सायंटिस्ट आहेत का?
येस.
बरं, तुमचं गाव मूळचं?
माझं सर दौंड तालुक्यामध्ये, पुणे जिल्हा.
पुणे जिल्ह्यात. तुमचं शिक्षण कुठे झालं का? आपले प्रेक्षक आता बरेच प्रश्न विचारतील.
तर माझं शिक्षण माझ्या गावातच झालं, पुणे दौंडमध्येच झालं सर.
दौंडमध्ये?
मी BSc आणि MSc organic केलं आणि गेले मी 2008 पासून मी इथं प्राजमध्ये काम करतोय आणि मी डेडिकेटली ह्याच प्रोजेक्टवरती काम करतो.
आता तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले, त्यातही पुणे जिल्ह्यातले आहात, तर मग हे तंत्रज्ञान इतकं विकसित झालंय का? आणि ते झालं असेल तर मग लोकांनी का नाही केलं?
येस सर, झाले हे विकसित आत्ता. याच्यावरती हा आपला पायलट प्लांट आहे छोटा. याच्यानंतर आपला एक दौंडमध्ये श्रीनाथ मस्कर शुगर फॅक्टरी जी आहे तर त्याच्या एक कोरिलेटेड आपण एक डेमो प्लांट टाकलेला आहे ज्याची कॅपॅसिटी 12 टन पर डे किंवा 4000 litre per hour per day ethanol.
हे काय हो?
याची सर आता एक आमचे एक फिल्ट्रेशन युनिट आलंय, त्याच्या आमच्या जरा फिल्ट्रेशनच्या ट्रायल चालू आहेत.
Okay okay. हां, ते मध्येच मी तोडलं आणि प्रेक्षक मला म्हणतात की तुम्ही बऱ्याच वेळेला मध्येच तोडता, म्हणजे ऑडियंस कहते हैं कि आप बीच में रोक देते. भाई, समय समय की मात्रा भी कम है और उसमें करना हमें है की कम समय में बहुत ज़्यादा चीज़ें बतानी. तो तुम्ही असं म्हणत होता की हे प्रूव्ह झालंय आता.
हो सर, आणि आपला एक IOCLचा जो पानिपतला आपला कमर्शियल प्लांट आहे 400 टन्स पर डे, तर त्याचं सुद्धा आता गेल्या वर्षी आपण कमिशनिंग केले प्राजने आणि सर मोदी सरांनी त्याचं उद्घाटन केलं होतं. तर तो प्लांट पण आता चालू आहे आपला. आणि आता नेक्स्ट सेम सर, हे जे भाताचे काढे जे आहेत, आता राईस स्ट्रॉ, तर तुम्ही त्या साईडला बघा जर पंजाब हरियाणा, तर तिकडे खूप सारा राईस स्ट्रॉ ते बंद करतात आणि त्याचा पोल्युशन इफेक्ट हा दिल्लीवरती होतो.
त्याच्यात काय आपण करतो? Raw material काय घेतो आपण? दिल्ली होते होते.
तर तो कमी करण्यासाठी हे खूप मोठा हा प्रोजेक्ट खूप महत्वाचा आहे सर.
पण मला एक सांगा की समजा आता तरुण महाराष्ट्रातले उद्योजक हे बघतायत, तर किती मिनिमम याच्यासाठी भांडवली गुंतवणूक लागेल आणि हे सगळ्याला करणं शक्य आहे का?
हा सर. येस, आता हे सर हे थोडंसं हा.
पुढे जायचं आपण? नेक्स्ट आप हमें दिखाना ये कि बाम्बू वाला जो पार्ट है वो कहाँ पे है?
बाम्बू वाला भी सेम फर्क ही नहीं करने का.
Same, same, same.
नहीं, लेकिन वो हम लोग पर्टिकुलर उसको यूज कर रहे हैं, वो कहाँ पे है?
सर, अभी इसमें क्या है, ये जो प्री ट्रीटमेंट सेक्शन आहे हा आपला एकच आहे सर्वांसाठी. पण फक्त याचं जो तो पार्टिकल साईज जे आपण ब्रेक करतो की सपोज स्ट्रॉ करण्यासाठी, स्ट्रॉचं बारीक करण्यासाठी मला हे वेगळं मशीन लागेल, तर ते ते आहे.
इसलिए मैंने बोला आपको
आणि बांबूसाठी वेगळं लागेल तर ते वेगळं.
ते कुठे आहे बांबूचं?
बांबूचं पण हेच आहे, ते समोर जे दिसतंय आपल्याला, तर ते आपण हा ते तो आपला श्रेडर आहे.
ठीक आहे. हम्म, हम्म, हम्म.
चौधरी सरांचा फोन आला होता की हे दोघे स्पोक्स पीपल नाही.
हम्म, हम्म. ते ठीक आहे, मी आपण टेक्निकल पार्ट करू.
Don't want to do it.
Okay fine. हां, हे मला सांगा एवढं फक्त.
हां सर, हा आपला एक मटेरियल हँडलिंग सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये आपला जो स्ट्रॉ येतो की हा स्ट्रॉ जो हार्वेस्ट करतो ते पूर्ण स्ट्रॉ असतो किंवा बांबू पण आपला जो येतो तो तो लेंथमध्ये असतो. तर याच्यामध्ये हा बेल्ट कन्व्हेअर आहे. त्या बेल्टमधून तुम्ही जे फीड स्टॉक आतमध्ये टाकलं तर त्याचा जो आउटपुट आहे तो पूर्ण पार्टिकल रिडक्शन होऊन येतो, जो की आपल्याला या ट्रीटमेंटसाठी गरजेचा आहे.
आपण असं म्हणू शकतो का की आपल्याकडे इथे जे बांबूचं मटेरियल आहे ते बांबूचं मटेरियल आपण इथे वापरून इथेनॉलचं निर्मिती करू शकतो?
येस सर, हो सर.
करू शकतो?
हो हो सर.
ते प्रूव्हन आहे?
हो हो सर.
आपल्या इधर केलेला.
बांबू, सोयाबीन आपल्याकडे सगळं आम्ही इथे गेले 12-13 वर्ष आम्ही R&D करतो या प्लांटवरती.
आणि ते सक्सेसफुल आहे?
तर आम्ही हो, आम्ही सर बहुत म्हणजे बरेचसे आम्ही फीडस्टॉक वापरले म्हणजे.
नाही, बांबूचा पूर्ण वापर पण केलाय का?
हो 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 सर, बांबूचा पण पूर्ण एंड टू एंड आपल्याकडे सगळं आहे सर. बांबूचं सुद्धा, बांबूपासून इथेनॉल बनवलं पण आपल्याकडं बनवलेलं आहे आपण.
एक थांबूया आपण इथे, कारण ह्या फॅक्टरीची आपल्याला सफर करायचीच आहे, महत्त्वाचे भाग आपल्याला दाखवायचे. तर मला इथे जो माझा इंटरेस्टचा भाग जागा झाला तो बांबू संदर्भातला होता आणि बाकीच्या गोष्टी तर या दोन शास्त्रज्ञांनी सांगितल्या. ते एक साऊथ इंडियन आहे तर एक महाराष्ट्रीयन आहे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.